आयुष्य इंटरेस्टिंग करण्यासाठीचे काही हॅक्स आम्ही पार्ट 1मध्ये तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर पार्ट 2 म्हणजे या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की तुमचे महिने आणि वर्ष कसे इंटरेस्टिंग करायचे, त्यासाठी तुम्ही काय नुस्खे वापरू शकता, काय योजना करू शकता, कसं नियोजन करू शकता, म्हणजे तुमची लाईफ अल्टिमेटली एक होलसम आणि फुलफिलिंग लाईफ होईल.
येस, तर आता लाईफ इंटरेस्टिंग बनवण्यासाठी महिने आणि वर्षाचं प्लॅनिंग कसं करायचं, तर आपण सुरू करूयात वर्षापासून आणि ब्रेकडाऊन करूयात महिन्यांपर्यंत.
बरोबर. येस,
तर आता इयरली प्लॅनिंगनी सुरुवात कशी करायची, तर वर्षाच्या सुरुवातीलाच तुम्ही काही रिझॉल्युशन आयडियाज ठरवू शकता. तुम्हाला कुठे हिंडा फिरायचं आहे, तुम्हाला यावर्षी काय काय करायचं आहे, मे बी कुठली वेगळी स्टाईल तयार करायची आहे किंवा वेगळं कुझिन ट्राय करायचं आहे किंवा कुठल्या ॲक्टिव्हिटीज करायच्या आहे किंवा तुमचे काही फायनान्शियल गोल्स आहेत, करिअर गोल्स आहेत, फिटनेस गोल्स आहेत, असे सगळे गोल्स तुम्ही एकदा लिस्ट डाऊन करून घ्या. त्यावरून तुम्हाला एक आयडिया येईल की ओके, माझं इयर मला असं असं दिसतंय आणि एक होपफुल असणं असतं ना की हां यार, हे असं एवढं सगळं घडलं ना तर मज्जा येईल या वर्षात, म्हणजे माझंच वर्ष असणार आहे हे, असं एक फिलिंग येऊन जाईल. तर रिझॉल्युशन is the first. पहिले तुम्ही रिझॉल्युशन आयडियाज लिस्ट डाऊन करून घ्या.
बरोबर. मग तुमचे जे काही आपल्या पहिल्यांदा कसं होतं, ब्रेन डंप करायचं आहे, म्हणजे एका पेजवर रँडमली तुम्हाला जे हवंय, स्किन केअरपासून मे बी फायनान्सेसपर्यंत, जसं तू बोलली तशा सगळ्या गोष्टी पहिल्यांदा डंप करायच्यात की मला हे हे अनुभवायचंय, करायचंय वगैरे वगैरे वगैरे. आता त्यानंतर त्याला एक स्ट्रक्चर द्या, रखाणे करा की कुठले कुठले रेझोल्युशन्स हे कुठल्या कॅटेगरीमध्ये मोडले जात आहेत, आणि ते केल्यानंतर तुम्हाला समजेल की साधारणपणे कुठल्या ठिकाणी तुम्हाला जास्त मेहनतीची गरज आहे, कुठल्या ठिकाणी तुम्हाला जास्त प्लॅनिंगची गरज आहे, कुठल्या ठिकाणी तुम्हाला जस्ट एक बेसिक रिप्लेसमेंटची गरज आहे. कदाचित असं होऊ शकतं की तुम्ही वाचता पुस्तकं, भरपूर पुस्तकं आहेत, पण आता तुम्हाला रेझोल्युशन असं आहे की नाही, या वर्षामध्ये मला 50 पुस्तकं वाचायची आहेत आणि माझ्याकडे जी ऑलरेडी पुस्तकं आहेत त्यांनाच तुम्हाला युटिलायझेशन करण्यासाठी एक दिवसातला, आठवड्यातला, महिन्यातला वेळ अलॉट करायचा आहे. म्हणजे तुमच्याकडे रिसोर्सेस आहेत, फक्त ते तुम्हाला तुमच्या प्लॅनिंगमध्ये ॲडजस्ट करायचं आहे. तर हे सगळ्यात कमी कष्टाचं काम आहे, कारण की याच्याकडचे अवेलेबल रिसोर्सेस आपल्याकडे समोर, आपल्या डोळ्यासमोरच आहेत. तर या छोट्या गोष्टींपासनं जे मोठ्या गोष्टी आहेत अशा सगळ्या गोष्टींचं तुम्ही प्लॅनिंग करू शकता. त्यानंतर तुम्हाला कळेल की काही काही अशा गोष्टी असतील की ज्या तुम्हाला असं वाटतं की हा हे छान आहे, पण एवढं या वर्षात जरा प्रॅक्टिकल नाही वाटत आहे, तर कदाचित त्याला आपण अशा पद्धतीने ट्विस्ट करू किंवा या पद्धतीने मॉडिफाय करूयात. म्हणजे तुम्हाला कळेल की ओके, मग ते रिअलिस्टिक पण कसं करायचं याचंही तुम्ही प्लॅनिंग करताय आणि मग ते बसवायचं कसं हे तुमच्या दृष्टीने तुम्हाला सोपं पडणार आहे. मग तुम्हाला मिळत आहेत सगळे तुमचे रेझोल्युशन्स, वेगवेगळ्या हॅबिट्स ज्या तुम्हाला नव्याने किंवा अपडेट करून ॲडजस्ट करायच्यात.
अजून एक याच्यात मला असं ॲड करायचं आहे की हे सगळं जेव्हा तुम्ही ट्रॅक करत असता, म्हणजे प्लॅन करत असता, तेव्हा तुम्हाला कळतं की काही गोल्स हे शॉर्ट टर्म गोल्स असू शकतात आणि काही गोल्स हे लॉंग टर्म गोल्स असू शकतात.
बरोबर.
म्हणजे एप्रिलमध्ये तुम्हाला कळून जाईल की हा हे डिसेंबरपर्यंत होऊ शकतं किंवा नाही, किंवा जानेवारीत प्लॅनिंग करत असाल तर तुम्हाला असा एक अंदाज येतो की मे बी एवढी मोठी ट्रिप आपल्याला मार्चपर्यंत नाही जमणार आहे, आपण ती डिसेंबर किंवा नोव्हेंबरमध्ये करूयात आणि दोन छोट्या ट्रिप्स आपण मॅनेज करू शकतो या या वीकेंड्समध्ये.
बरोबर आहे.
तर मग तसं प्लॅनिंग पण तुम्ही एक शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म गोल्समध्ये डिवाइड करा.
बरोबर आहे.
त्याने काय होतं की एकतर short term goals gives you that push की हां याच्यानंतर हे करायचं, याच्यानंतर म्हणजे एक इमिजिएट गोल असतो तो. आणि long term goal is like थोडा रिलॅक्स, पण त्यासाठी हळूहळू पैसे साठतायत किंवा हळूहळू गोष्टी करतायत, ते होत राहतं वर्षभरात.
आणि हेही लक्षात घ्या की कदाचित खूप अवाढव्य कुठलं गोल असेल तर तुम्हाला त्याच्या जोडीने काही सोप्या गोष्टी स्वतःसाठी ठेवायच्यात. कारण की कदाचित इम्प्रॅक्टिकल जर तुम्ही काही चित्र समोर तुमच्या उभं केलं आणि ते तुमच्याकडनं होत नाहीये किंवा होतंय पण तुम्ही खूप ड्रेन आउट होताय, ते तुम्हाला एन्जॉय करण्यासाठी तुम्ही फुल्ली प्रेझेंटच नाहीये, तर आपल्याला तेही नाही करायचं. त्याच्यामुळं जर कळतंय की या वर्षात समजा मी माझ्या हेल्थवर किंवा डाएटवर किंवा वेट लॉसवर खूपच जास्त लक्ष देते, माझा पैसा जिमच्या मेंबरशिपमध्ये, प्रोटीनच्या पावडर्स घेण्यामध्ये किंवा बाकीच्या गोष्टींमध्ये, वर्कआउट क्लोथ्समध्ये वगैरे माझा पैसा जातोय, तर ऑब्व्हियसली कदाचित मला फिरण्यासाठी यावेळेस महाराष्ट्रालगतच्याच गोष्टींकडे जायचंय, तर म्हणजे ते प्रॅक्टिकल राहील, डुएबल राहील.
<laughs> हो,
आणि नाही तर मग तुम्ही कदाचित एखादा गोल जास्त जास्त मोठा तुम्हाला नाही ठेवायचा तर दोन मीडियम ठेवले, म्हणजे ते की बाबा हो ठीक आहे हेल्थ करायचं पण असं होऊच शकत नाही की मी फिरू नाही शकत, हे मला जमतच नाही, हे झेललंच जात नाही.
करेक्ट. हां,
मग कदाचित जिम मेंबरशिपला थोडासा बॅकलॅश देऊन एक महिन्यात केली, एक महिन्यामध्ये कदाचित जॉगिंग केली, एक महिन्यात दुसरं काहीतरी केलं. सो हे प्लॅनिंग तुम्ही कदाचित नीट करू शकाल अजून.
बरोबर.
तर हे सुद्धा तुम्हाला ॲसेस तुमच्या लेवलवर करायचं आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, हे सगळं करायला 1-2 तास पुरत नाहीत.
नाही.
विथ कलेक्टिव्ह एक्सपिरियन्स आम्ही हे कन्क्लूड करतोय की वर्षाचं जे रेझोल्युशन्सचं, हॅबिट्सचं आणि थीमचं प्लॅनिंग असतं त्याचा आमचा म्हणजे असा एक पूर्ण डिसेंबर वाहला जातो.
हो.
कधी कधी तर लेट होतं. तुझं लग्न होतं या वर्षी तेव्हा.
किंवा हो, माझं असं हो, माझं नोव्हेंबरमध्ये लग्न झालं, डिसेंबरपर्यंत मला सगळं पचायलाच की okay <laughs> life has turned around 360 degree.
हां,
तर मग माझं काही रिझोल्युशन्सच नव्हते फारसे, म्हणजे मी सेट नव्हते केले.
बरोबर आहे ना.
मी जानेवारीत वगैरे ते सगळं करत होते आणि I started my year in Feb actually.
<laughs> हो, म्हणजे
<laughs> म्हणजे मी माझं <laughs> वर्ष एक महिन्यानी पुढे ढकललं की आता नाही पते बाबा.
<laughs> की हो, हॅपी न्यू इयर, पण रेझोल्युशन <laughs> 1 फेब्रुवारी, बरोबर, हेही होऊ शकतं. त्यामुळे बेसिकली हे केल्याने at least you did not drained out.
हा,
हो ना, हे असं होऊ शकतं. माझे ठीक आहे, रेडी होते, कारण की it was meant to happen, कारण की मला ओके होता, तेवढा वेळ ऍडजस्ट होत होता. पण जसं तुझं नाही झालं तर तुम्ही बी ओके विथ that. असं नाही की हा रेझोल्युशन नाही केले मग गेलं ते वर्षच गेलं, हेही नाही करायचं आपल्याला.
खूपदा तर म्हणजे रिव्हिजन्स पण होतात, इटरेशन्स पण होतात की आत्ता नाही, म्हणजे आता वाटलं होतं की मी डोंगर गाठीन मार्चपर्यंत, पण झालंच नाहीये ते, आता काय.
हो
तर त्याला पण ओके राहा, म्हणजे त्याला पण ओपन राहा की तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलनुसार ते चेंजेस करत राहाल, करत राहाल.
हो
What if जानेवारीत तुम्हाला माहित नव्हतं की एप्रिलमध्ये तुम्ही प्रेग्नंट असणार आहे.
हो, you never know.
<laughs> You never know, right?
बरोबर.
So मग अशा गोष्टींना ओपन राहून ते मॉडिफाय करणं पण गरजेचं.
येस. तर तुम्ही असं करू शकता की पहिल्यांदा छानपैकी बसायचं, कॅलेंडर घ्यायचं, बघायचं की लॉंग वीकेंड्स कुठे येत आहेत.
येस.
सगळ्यात फेवरेट माझं लॉंग वीकेंड्सच्या आधी पण सगळ्यात फेवरेट असतं की सगळ्यांचे बर्थडेज कधी येत आहेत, कुठे येतात, त्या दिवशी काही सुट्टी आहे का, कोणता वार येतोय, आसपास कुठला सण आहे का, आणि मग ऑब्व्हियसली जे की जोडून सुट्ट्या कुठे आहेत वगैरे ते एक पाहत असते.
हो. <laughs>
दिवाळी कधी आली आहे किंवा यावेळेस गणपती कधी बसतायत, ह्या सगळ्या गोष्टी साधारण बघून ठेवते आणि मग त्याच्यानंतर तुम्ही तुमचं प्लॅनिंग वगैरे करायचं.
हो. आता आपण एक मंथली म्हणजे इयरली प्लॅनिंग केलंय, जे की जनरल आहे की हां आपल्याला या वर्षात हे हे करायचंय, लॉंग विकेंड्स आहेत आणि असं असे ट्रिप्स करायचे. आता आपण मंथ वाईज करू शकतो, म्हणजे एक महिना घ्यायचा जानेवारी. आता जानेवारीत मला काय काय करायचं आहे, तर जानेवारीच्या सुरुवातीला मे बी तुम्ही गोल सेटिंग करू शकता की या महिन्याच्या एंडपर्यंत मला काय अचीव करायचं आहे, ठीक आहे. आणि जसं मग त्या महिन्याच्या सुरुवातीला जे अचीव करायचं ते ठरवलं की ते आपण जसं मागच्या व्हिडिओमध्ये बोललोय की डे वाईज प्लॅन कसं करायचं, त्याच्यात ब्रेकडाऊन करू शकता की आता या महिन्यात कोणाचा बर्थडे येतोय, कोणाची ॲनिव्हर्सरी येतेय, त्यानंतर एखादं ठिकाण जे मला फिरायचं किंवा एखादं रेस्टॉरंट जवळचं एक्सप्लोअर करायचं आहे, किंवा मग मी ना या महिन्यात 2 किलो वजन कमी करायचा प्रयत्न करणार आहे, किंवा मी हेल्दी खाण्याचा प्रयत्न करणार आहे, किंवा असे मंथली गोल सेटिंग तुम्ही करू शकता. आणि लिटरली जसं ऑफिसमध्ये होतो तसं एक monthly review at the end of the month तुम्ही घेऊ शकता की या महिन्यात काय वर्क झालंय, काय वर्क नाही झालंय, किंवा कशात बेटरमेंट झाली आहे, कशात नाही झाली, कशात इम्प्रूव्हमेंटची खूप गरज आहे वगैरे वगैरे.
येस. आणि त्यासाठी काही बेसिक टूल्स म्हणजे जसं मी बोलले तसं एक कॅलेंडर, एक जर्नल, एक पेन, कदाचित तुम्हाला स्टिकी नोट्स किंवा प्लॅनिंगसाठी टू do list वगैरे हे पण, हे सगळं मला असं वाटतं एक्स्ट्रा आहे.
हो.
वही पेनमध्ये पण होतं काम, पण ते पण तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही ते करू शकता.
हो.
Any tool that helps you go forward is a decent tool. मग ते तुम्ही वापरायचं असेल तुम्ही नक्कीच वापरू शकता. आणि तुम्हाला जर इन्स्पिरेशन्स हवे असतील, तुम्हाला आयडियाज हवे असतील तर आमचा 25 रेझोल्युशन्स, मायक्रो हॅबिट्सचा एक व्हिडिओ आहे, तो मी लिंक डाऊन करून देईल. परत आपला अकाउंटेबिलिटीचा, ज्याच्यात आम्ही थीम डिस्कस केली आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला इन्स्पो मिळेल की आमच्या 2025ची आम्ही कशी थीम ठेवली आणि काय करतोय, तो एक व्हिडिओ आम्ही लिंक डाऊन करून देऊ.
हो. हो.
आणि या रिलेटेड बरेचसे व्हिडिओ जे आमच्या चॅनलवर ऑलरेडी लिस्टेड आहेत ते आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक देऊ. आणि हे दोन्ही पार्ट जर तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. For now let's wrap this episode. This is S.
And this is G.